बनवत आहे मी मस्त तळणीचे मोदक. तर त्यासाठी मस्त इथं घेतले खोबरं. आता हे खोबरं जे आहे ते हे जे हे जाड हे चाळणी आहे ना, याने मस्त खिसून घ्यायचं. तर मिस्टर मला खिसून देणार आहेत. तर बघू शकता मस्त खोबरं मी आता खिसून घेणार आहे. तळणी जमते का खिसायला? तर मस्त आज बनणार आहे मोदक. तर त्यासाठी मस्त मिस्टर खिसून देत आहेत खोबरं. एवढं सगळं खिसून घ्या. बघू बघू कसं झालंय. काढा ते चाळणी. हम्म, छान होतंय मस्त तळणीचे मोदक बनत आहेत.
तळणीची
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व ठीक असाल आणि मी सविता तुमचं माझ्या सविता लाईफस्टाईल चॅनलमध्ये पुन्हा अशा नवीन ब्लॉग्सवर तुमचं स्वागत करत आहे. आणि आज आहे, आज कुठला आहे वार? आज आहे आमच्या कॉलनीमधला म्हणजे छोटासा मुलांनी गणपती बनव बसवलेला आहे बाहेर. तर ते गणपतीचा आज आमच्या घरून प्रसाद आहे. म्हणजे त्याच्यामध्ये किट्टू पण सहभागी आहे त्या गणपती मंडळामध्ये.
अध्यक्ष आहे, हा हा पण आहे.
अध्यक्ष नाही आहे पण आहे सहभागी. तो आता अभ्यास करत आहे.
हम्म.
तर त्याच्या मुलांमध्ये तो पण सहभागी आहे, त्यामुळे त्याला प्रसाद पाहिजे घरून बनवलेला. तर आज मी बनवत आहे मस्त उकडी नाही सॉरी आज बनवत आहे मस्त तळणीचे मोदक. तर हे बघा मिस्टरची मदत घेत आहे थोडी.
हे का
हां हां आता तर मिस्टर मिस्टरांनी मला खोबरं खिसून दिलेलं आहे. तर मिस्टर व्ह्यूला घ्यायला चाललेले आहेत, कारण की पाच वाजले, त्यामुळे व्ह्यूचा टायमिंग झाला आहे स्कूलचा, त्यामुळे ते त्याला घेऊन येतील स्कूलमधून. तर बघा त्यांनी मस्त होय हे बाकी राहिलेत ना खोबरं,
करणार तेवढं
मी करू का? ठीक आहे,
म्हणजे मी आला करणार.
तोपर्यंत मी मैदा वगैरे भिजून ठेवते ना, है ना. तर हे बघा मस्त आज आमच्या आमच्या घरून जा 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 सात वाजता.
टायमिंग किती वाजता आहे? किट्टू?
तर मिस्टर गेलेले आहेत व्ह्यूला आणायला, कारण पाच वाजलेले आहेत, त्याची स्कूलचा टायमिंग झालेला आहे. आणि किट्टू इकडे करत आहे अभ्यास. आणि त्यांनी थोडे हे जे खोबरं आहे ते मला किसून दिलेलं आहे मोदक बनवण्यासाठी. तर बाकी राहिले एवढं तेवढं मी किसून घेते आणि मस्त पटकन तळणीचे मोदक बनवते. आणि आमच्या इथं म्हणजे खाली आहे बिल्डिंगच्या खाली मुलांनी छोटासा गणपती बसवलेला आहे, त्यामुळे मग प्रत्येकाच्याकडून काही ना काही प्रसाद आणतात. तर म्हटलं मग आज मी पण देते त्यांना प्रसाद. मग किट्टू म्हटलं मम्मा तू पण आज प्रसाद दे, त्यामुळे मग मी आज बनवलं आहे मस्त मोदक, तळणीचे मोदक. तर छान पटापट बनवते आणि मग सात वाजता आहे आरती, तर आरतीच्या वेळेत होईल लवकर, तर आरतीला मग किट्टू घेऊन जाईल, है ना किट्टू?
तर ही आहे माझी कॉफी. तर हे संपलेलं होतं, डबा जो आहे येतो ना कॉफीचा, त्यातलं संपली होती कॉफी. तर हे पाऊचच आणले मी. अगोदर मी सगळ्यात अगोदर छो थोडंसं दूध घेऊन त्याच्यामध्ये गरम दूध आहे मी मिक्स करून घेते, म्हणजे व्यवस्थित मिक्स होईल. नंतर मग दुधामध्ये साखर घालून याच्यामध्ये मी ॲड करत असते. अशा प्रकारे बनवते मी कॉफी. हे जे दूध आहे, साखर आणि थोडंसं दूध साखर ॲड केली होती, तर ते ॲड करायची, झाली कॉफी. मस्त कॉफी आपली रेडी आहे गरमागरम. याने काय होते, जे कॉफीचे जे दाणे असतात ना ते सगळे मिक्स होतात. कॉफी माझी रेडी आहे. या तुम्ही सर्वजण कॉफी प्यायला. चला तर चला मस्त आता मी कॉफी पिऊन घेते आणि नंतर तुम्हाला एक गुड न्यूज पण सांगायची आहे. तर खूप म्हणजे माझ्यासाठी तर खूपच मोठी गुड न्यूज आहे ती. तर मी आधी कॉफी पिऊन घेते, नंतर तुमच्यासोबत बोलते. तर माझी कॉफी पिऊन झालेली आहे, मस्त छान एकदम झाली होती कॉफी. तर आज मला तुम्हाला सांगायचं आहे गुड न्यूज. तर माझ्यासाठी तरी खूप मोठी गुड न्यूज आहे, कारण की फायनली माझ्या चॅनलचे आता वन के subscriber पूर्ण झालेले आहेत. जरी तुमच्यासाठी ते कमी असतील पण माझ्यासाठी खूप मोठं अचिव्हमेंट आहे. आणि मी तीन वर्ष झाले <laughs> यूट्यूबला आहे, व्हिडिओ टाकत आहे, अपलोड करत आहे. ब्लॉगिंगचे चॅनल आहे माझं, तर मी व्हिडिओ अपलोड करत आहे. जास्तीत जास्त तर तीन वर्ष झालेले आहे. तर मला आत्ता माझे वन के subscriber पूर्ण झालेले आहे. पण असो, पहिला जो टप्पा आहे तो मी पार केलेला आहे आणि याचे सगळे श्रेय मी माझ्या यूट्यूब फॅमिलीला देणार, कारण की तुमच्यामुळेच ते शक्य झालं नसतं. तुम्ही मला सपोर्ट केला इथपर्यंत, मला वन केपर्यंत तुम्ही मला माझी फॅमिली झालेत, त्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून आभार मानते. आणि असेच मला सपोर्ट करत राहा, तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे.
तर हे बघा, मी एक हाऊसवाईफ आहे आणि हाऊसवाईफ म्हटल्यावरती आपल्याला सगळं घरातली कामं करायची असतात किंवा सगळ्यांना सांभाळायचं, म्हणजे सांभाळायचं सगळी घराची जबाबदारी आहे ती आपल्यावरच असते हाऊसवाईफ म्हटल्यावरती. तर यूट्यूबला येण्याचं माझं कारण काय आहे ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एखादा व्हिडिओ मी त्याचा स्पेशल बनवणार आहे, माझं यूट्यूबला येण्याचं कारण काय आहे, मी कधी यूट्यूब चॅनल चालू केलं होतं आणि किती स्ट्रगल आहे याच्यामध्ये, आणि याच्यामध्ये यूट्यूबवरती सक्सेस आहे की नाही याबद्दल मी तुमच्यासोबत बोलणारच आहे. एक स्पेशल मी त्याचा व्हिडिओ बनवणार आहे, पण शॉर्टकट मी तुम्हाला सध्या तरी सांगते, कारण की तीन वर्ष झाले माझं चॅनल आहे यूट्यूबचं. तर म्हणजे मी तर होप सोडून दिली होती, कारण की मला वाटतं वाटत होतं की होतात की नाही आपले कंप्लीट, पण तरी पण असो थोडा वेळ लागला, पण वन के झालेले आहेत माझे. तर अजून तर माझे वॉच टाईम कंप्लीट नाही झालेला आहे, तर थोडाफारच आहे. तर माझा वॉच टाईम कंप्लीट नाही झालेला आहे, फक्त वन के सबस्क्रायबर झालेले आहेत आता. त्यामुळे मी सगळ्यांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद करते, खूप आभारी आहे की त्यांनी माझे वन के सबस्क्रायबर पूर्ण केलेले आहे. यूट्यूबच्या सर्व माझ्या फॅमिलीला मनापासून मी त्यांचे आभार मानते. तर प्लीज मला असाच सपोर्ट करत राहा, तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. तर मी विहू कुठं पसाराच होणार ना, एवढे शूज असल्यावर चपला असल्यावर, है ना व्यू?
इथे एवढा पसारा कसं काय झाला?
व्यू आलाय शूज मधून. सोनू सोनू सोनू, चला व्यू, मोदक खायचेत ना तुला?
हा.
तर मस्त मम्मा मोदक बनवताय इकडे. त्रास झाला का?
नाही.
सर्दी बिर्दी ताप? तर व्यू बघा स्कूलमधून आलाय.
सर्दी आणि खोकलाच आलेला, ताप नाही.
हा का, ओके. तर व्ह्यूला पण बरं नव्हतं, पण आज गेलेला व्यू स्कूलमध्ये. काय करतो?
खायचं का मटकी? मी खाल्लीच नाही.
टिफिन नाही फिनिश केला का रे बाळा?
नाही. पोट दुखत होत आणि थोडं थोडंसं हेड डाऊन केलं नाही आता.
पोट दुखत होतं. बरं, हेड डाऊन केलं? कसं हेड डाऊन केलं? टीचर म्हटलं का हेड डाऊन कर?
हा, नाही दुखते आता.
अच्छा अच्छा.
तो बॅग
बॅग आणतात पप्पा, पप्पांनी ठेवली वाटते तर इकडे.
कुठं?
चल तू चेंज करून घे, मम्मी मस्त मोदक बनवते. हा, तर हे बघा मस्त खोबरं इथं खिसून घेतलेलं आहे पूर्ण. तर आता मी जे आपलं मोदकाच्या आतमधलं जे सारण असते तर ते तयार करणार आहे. तर गूळ आहे, गूळ आणि खोबरं मी तयार करून घेणार आहे. छान घालते. हे ड्रायफ्रूट जे आहे ते मी याच्यात बारीक करून घेते. ते जे खोबरं आहे ते मी खोबरं थोडंसं भाजून घेते. आ?
हे बघा मस्त मिक्स झालेलं आहे सारण, गूळ आणि खोबरं छान मिक्स झालेलं आहे. तर सगळं बादामचं जे कूट आहे ते मी टाकून दिलं आहे बारीक करून. त्याला छान मस्त फिरून घेते. आता विलायची पावडर टाकते आणि जायफळ टाकते थोडीशी. तर बघू शकता मस्त गूळ आणि खोबरं मिक्स झालेलं आहे. आपलं जे सारण ते रेडी होत आहे. हे बघा हे आहे विलायची पावडर, तर विलायची पावडर ॲड करते याच्यामध्ये. विलायची पावडर टाकली याच्यामध्ये, आता ते पण ॲड करते. छान आपलं सारण रेडी आहे, बघू शकता तुम्ही, मस्त एकदम भारी. आता थोडंसं जायफळ आहे बघा, जायफळ टाकते थोडंसं. तर हे बघा मस्त आता सारण जे आहे ते बनवून एकदम रेडी आहे. आता याला मी थंड होऊ देते आणि पटापट मोदक बनवून घेऊ आणि मग नंतर तळून घेऊ सगळे मोदक. तर बघा हे सारण जे आहे ते मी काढून घेते, म्हणजे थंड होईल, नंतर आपल्याला पटापट मोदक बनवता येते. तर हे बघा अशा पद्धतीनं मस्त आपले मोदक रेडी आहे. ते तळून घेणार आहे. हे बघा माझे मस्त एकवीस मोदक रेडी आहेत गणपती बाप्पाला प्रसादाला द्यायला. तर आता किट्टू येईल आणि घेऊन जाईल. खाली गणपतीची आरती चालू झाली की. तर पद्धतीने केलेले आहेत मी मोदक, मस्त तळणीचे मोदक. तर हे बघा मस्त माझे तळणीचे मोदक रेडी झालेले आहेत, बघू शकता तुम्ही, मस्त एकदम रेडी झालेले आहेत, खूप छान वाटत आहेत. तर एकवीस मोदकाचा मी प्रसाद देत आहे. खाली आमच्या इथं गणपती बसतो, तर म्हटलं मग चला आपण पण देऊया प्रसाद. आणि किट्टू आहे त्याच्यामध्ये, म्हणजे मुलं आहे असतात, त्यामुळे मग किट्टूला पण बरं वाटते. किट्टू पण म्हटला मम्मी आपल्याकडचा आपण प्रसाद दे, आपल्या घरचा पण प्रसाद बनव. तर त्यामुळे मस्त मी तळणीचे मोदक बनवलेले आहे. आता खाली थोड्या वेळाने आरती होणार आहे, तर मग जाऊया आम्ही आणि हे प्रसाद पण देऊया. तर छान झालेले आहेत मोदक, बघू शकता तुम्ही मस्त. आता मी जाते आरतीला. हे बघा मस्त किट्टू घेऊन चाललेला आहे प्रसाद. बघू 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 ओपन कर.
बनवलंच नाही.
तर हे बघा मस्त मोदक, हा एकवीस आहेत.
कधी? गुलाब साडे.
Alright, ladies and gentlemen, let me see everybody's hands.
हे बघा, मस्त आम्ही आरती करून आलेलो आहोत आणि छान मस्त मुलांची संगीत खुर्ची चालू आहे, है ना व्यू?
आम्ही केलं. हा, असंच बसायचं होतं मला.
इकडे बघ, इकडे
आमचं खुर्ची.
आणते दादा ये. तर व्ह्यू पण मस्त खेळला आहे ना व्ह्यू? आता आलोय आम्ही मस्त. ठीक आहे, आजच्या ब्लॉगला मी इथे एंड करते. आवडला असेल आजचा व्हिडिओ तो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, है ना व्ह्यू? भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर bye bye, good night. View bye कर.
Bye bye.